लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक पाच मे रोजी लोहना हॉल, वरची खोपोली येथे संजोगजी वाघेरे यांच्या प्रचार नियोजनासाठी रविवारी बैठक झाली. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीने प्रचार करत बैठकीत मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार यांची प्रचार रॅली, बाईक व गाडी नियोजन करणे, पुलिंग एजंटबाबत चर्चा करण्यात आली. यावेळेस कैलास गायकवाड, संतोष देशमुख, रिचर्ड जॉन, सागर जाधव, अतुल पाटील, अविनाश तावडे, शिवा शिवचरण, रेखा जाधव, सुवर्णा मोरे, शिरीन शेख, शिवसेना नेते विलास चाळके, सर्व पक्ष महिला आघाडी खोपोली शहर यांच्यासह महाविकास आघाडीतील विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संदर्भात नियोजन करण्यासाठी आणि सर्व मार्गदर्शन करण्याकरिता आपण आज इथे बैठक लावली होती. या बैठकीकरता इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष, सर्व महिला भगिनी इथे तुम्ही सर्वजण हजर राहिला. प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि आभारही मानतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला.
भारत माता की. धन्यवाद. जे या प्रचारार्थ आपण नियोजनार्थ ही सभा आयोजित केलेली आहे, या सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. तर प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की जे आपले उमेदवार आहेत त्यांची ओळख होणं महत्वाचं आहे. जोपर्यंत प्रचाराला आपण घराघरात किंवा कुठेही नाक्या नाक्यावरती उभे असू तर संजोग भाऊ बद्दल ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्यांच्या मागची कारकीर्द, ते समाजकार्यातील असेल, राजकीय असेल, ते त्यांची कारकीर्द किंवा त्यांनी केलेली कामं ही आपल्याला त्यांच्यापर्यंत, जे पब्लिक पर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवता आली पाहिजे. आपला उमेदवार कसा आहे, आपण त्यांना का निवडून द्यायचं आहे, हे आपल्याला लोकांच्या मनामनात सांगितलं पाहिजे, त्यांचं महत्व पटवून दिलं पाहिजे. गेले अनेक वर्ष पिंपरी चिंचवड शहराचे विकास कामांमध्ये भाऊंचा मोठा योगदान आहे. अनेक वर्ष महापौर पद त्यांनी भोगलेलं आहे, नगरसेवक म्हणून ते काम केलेलं आहे. त्यांच्या आमच्या वहिनी नगरसेवका म्हणून आता काम करतायत. आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये पिंपरी चिंचवड ही महानगरपालिका एक नंबरला म्हणून संबोधित केली जाते विकास कामांच्या बाबतीत. आणि त्या विकास कामांमध्ये संजोग भाऊ वाघेरेंचा जे आपले उमेदवार आहेत त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, हे आपण जनतेला पटवून दिलं पाहिजे की त्याच प्रकारे विकास कामामध्ये निवडून आल्यानंतर आपल्या खोपोली शहरामध्ये कशा प्रकारे करतील, खोपोली शहराचा विकास, नगरपालिकेचा विकास करता कसा करता येईल हे आपण जनतेला पटवून दिलं पाहिजे. हे फार महत्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे केंद्रातली कामं आहेत, केंद्रामधून जी कामं, विकास कामं होत आहेत, ही कशा प्रकारे संजोग भाऊ आपल्या शहरामध्ये करणार आहेत हे आपण जनतेला पटवून दिलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. मी ही सूचना आपल्या सर्वांनाच करतो आणि या सूचनेचं सर्वांनी अगदी पालन करावे विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही सगळ्यांनी फक्त जोरात बोलायचं आहे, आएगी कितना भी तानो, अरे तोड के बाण, अरे मोड़ के धनुष्य, आएगी मशाल, अपनी मशाल. धन्यवाद. आपली नेहमीची गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये कसं चैतन्य येईल. आपण गेले सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची आहे. आपली निशाणी मशाल.
करता वयाच्या एकोणतीसाव्या एकोणतीस एकोणतीसाव्या वर्षी भगतसिंग हसत हसत फासाला गेला आणि या सगळ्यांच्या कष्टातून जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी या सगळ्या लोकांनी हा देश बांधला. काल परवा आलेले लोक जे स्वातंत्र्य लढ्यात कुठेच सामील नव्हते, जे घरी बसले होते, जे इंग्रजांचे खबरी होते, त्या देशाचे मालक आणि सरकार झालेले आहेत. बरं, ते नुसते मालक आणि सरकार झाले असेल इथपर्यंत ठीक आहे, पण ते आपला जगण्याचा अधिकार छिनून घेत आहे. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे. या देशाचा कोण मालक नाहीये. We the people of India, आम्ही भारताचे लोक या देशाचे मालक आहोत. ही संविधानातील स्पष्ट कलम संपवण्याचा प्रयत्न, हे संविधानात आपण या देशाचे मालक आहोत, संसदेपेक्षाही श्रेष्ठ आहोत, हे संपवण्याचं कारस्थान एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या आर एस एसने आखलेलं आहे. आता त्यांना शंभर वर्ष पूर्ण होतात एकोणीसशे चोवीस मध्ये. त्यांना प्रथम त्यांची इच्छा आहे की या देशामध्ये आमच्या शंभराव्या वर्षी आर एस एसचं पंतप्रधान या देशाचा पुन्हा पंतप्रधान व्हावा, ही त्यांची मनीषा आहे. ज्या लोकांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी काही केलं नाही, ज्या लोकांनी या देश स्वतंत्र करताना इंग्रजांना खबरी दिल्या, ते लोक या सत्तेमध्ये, देशाच्या सत्तेमध्ये ठेवायचे की नाही, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. त्याच वेळेला एक महत्वाचा भाग आहे, या संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व महाराष्ट्राचं होतं, मराठी माणसाचं होतं, महाराष्ट्रीयन अस्मितेचं होतं, मराठी अस्मितेचं होतं. आणि या मराठी अस्मितेमध्ये बौद्ध येतो, जैन येतो, शीख येतो, मुस्लिम येतो. आपल्या सर्वांमध्ये कुठेतरी भेदभाव करून या देशातला मराठीपण संपवण्याचा पहिला त्यांचा एक कल आहे. आणि हे सगळं जर तुम्हाला जपायचं असेल, संविधान जपायचं असेल, या देशाची आपली प्रत्येकाची मालकी जर संपवायची नसेल, तर या एकोणीसशे चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपल्याला भाजपला संपूर्ण संपवावं लागेल. प्रत्येकाने आपल्या ताकदीने संपवलं पाहिजे. हा देश कुठल्याही व्यापाऱ्यांच्या हातात जाता कामा नये, हा देश कष्टकऱ्यांच्या हातात आला पाहिजे. हा देश हिंदू मुस्लिम करणार नाही, तर मुसलमान सुद्धा आपले भाऊबंद आहेत, त्यांनी सुद्धा या देशामध्ये हुतात्मा पण घेतलेला आहे, बलिदान केलेलं आहे. जेवढे मुसलमान बलिदान होते, बलिदान केलेले आहे, फासावर गेलेले आहेत, तेवढे मुसलमान या भाजपवाल्यांनी, तेवढे भाजपचे कार्यकर्त्यांचे किंवा पूर्वज किंवा वंशज आम्हाला दाखवून द्यावे, आम्ही हरतो आणि त्यांच्या मागे त्यांच्या पक्षात जातो. अशफाकुल्ला खान पासून आपण सुरुवात करू, भगतसिंगच्या बरोबर सुरुवात करू. सर्व स्वातंत्र्य सैनिकांमध्ये मुस्लिम होते. मुळात मुस्लिमांना मुस्लिम आपले स्वतः आपले देशाचे शत्रू नाही, पण हा देश एकत्र आणण्यासाठी, हिंदूंना भडकवण्यासाठी मुसलमानांना खोटं शत्रू म्हणून निर्माण केलेलं आहे. आपली ही आपसमधली दुश्मनी हे मुसलमान कुठून सौदी अरेबियामधून आलेले नाही, या भारताची संतान आहे. मर जन्म घेताना पण त्यांनी इथंच घेतलाय, मरताना पण ते माथा या भूमीला टेकूनच मरणार आहेत आणि या मातीतच मिसळणार आहेत. त्यामुळे या खोट्या वैऱ्याला आणि खोटं वैर पेटवलंय त्या त्या वैऱ्याला आपण खतपाणी घालायचं नाही. आपण सारे बांधव आहोत हे आपल्याला आपल्या प्रतिज्ञेने सांगितलंय आणि डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. या देशात लिंग, धर्म, वंश, जात आणि काहीही कुठलाही फरक न करता जो या मातीत जन्माला आला तो या देशाचा नागरिक आहे. हे आपल्याला जपण्यासाठी संविधान जपलं पाहिजे. म्हणून आपण सर्व जात पात भेद सगळं विसरून, लिंग विसरून आपण भारतीय आहोत आणि हा भारत भारतच राहिला पाहिजे. कुठल्याही धर्माचा हा देश होता कामा नये, बौद्ध धर्माचा सुद्धा हा देश होता कामा नये. मी स्वतः बौद्ध आहे, पण मी असं कधीच म्हणणार नाही की हा देश बौद्ध धर्माचा झाला पाहिजे. कुठल्या मुसलमानाने म्हणता कामा नये हा देश इस्लामचा झाला पाहिजे, कुठल्या हिंदूने म्हणता कामा नये हा देश हिंदूंचा झाला पाहिजे. हा देश या देशात जन्मलेल्या सर्व भारतीयांचा आहे आणि तो भारतच राहील. एवढं बोलून मी थांबतो. मला खूप अचानक बोलायला लावलं, मला बोलताना माझा गोंधळ उडाला, तुम्ही मला माफ करा. जय.